नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अनोख्या पण जबरदस्त सौंदर्य टिप्स, ज्या तुम्ही कधीच ऐकल्या नसतील. तर पहिली आहे रताळ्याचा फेस पॅक. उकडलेल्या रताळ्याचा फेस पॅक करा आणि त्यात थोडंसं मध मिसळा. हे फेस पॅक चेहऱ्याला पोषण देतं, थकलेला लुक जो आहे तो दूर करतं, थंडीमध्ये त्वचा कोरडी न होता सॉफ्ट होते यामुळे. दुसरी टीप आहे तांदूळ शिजवून काढलेला कोमट पाणी वाफेकरिता वापरा. त्वचेतील घाण बाहेर येते त्यामुळे आणि टॅनिंग ही नैसर्गिकरित्या होते. तिसरी टीप आहे अंजीर व गुलाब जल स्किन मास्क म्हणून वापरा. तर तो कसा? भिजवलेला अंजीर वाटून गुलाबजल घालून तो चेहऱ्याला लावा. यामुळे त्वचाला पोषण आणि नैसर्गिक मऊपणा मिळतो. डिहायड्रेशन आणि टॅनिंगसाठी हा उत्तम उपाय आहे. चौथी टीप आहे मक्का, जसं की भुट्ट्याच्या केसांचा रस हा आपल्या केसासाठी वापरा. भुट्ट्याच्या वरच्या रेषापास रेशमापासून रस काढा, त्याने केस धुण्याआधी मुळावरती मालिश करा. यामुळे केस गळती कमी होते आणि नवीन केस येण्यास देखील मदत होते. पाचवी टीप आहे गुलकंदात थोडंसं थंड दूध मिसळून चेहऱ्यावरती लावा. यामुळे त्वचा शांत होते, डोळ्याभोवतीचा जो थकवा असतो तो दूर होतो. ही फारशी कुठे ऐकली जात नाही, तुम्हीही नक्कीच ट्राय करा, उपयोगी आहे फार. सहावी टीप आहे चिंचेचा गर चेहऱ्याला ओपन पोर्ससाठी वापरा. तर चिंच भिजवून गाळून ती पेस्ट पाच मिनटं ठेवा. ओपन पोर्स घट्ट होतात यामुळे आणि मुरंबा दूर होतो. सातवी टीप आहे धने आणि बडीशोप वाटून डार्क स्पॉटवरती लावा. तर रात्री भिजवून सकाळी वाटा, थोडं गुलाबजल घालून फक्त डागावरती लावा. डाग हलके होतात आणि त्वचा गडद दिसायला दिसत नाही. आठवी टीप आहे हरभऱ्याच्या पिठात वाफवलेली केळी मिसळा. फेसपॅक म्हणून याचा वापर तुम्ही करू शकता. त्वचा टाईट होते, नैसर्गिक रित्या चमक येते चेहऱ्याला आणि हा उपाय बऱ्याच लोकांना देखील अजिबात अजूनपर्यंत माहिती नाही आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. नववी टीप आहे बोरफळ फेसपॅक. बोर फळ वाटून त्यात मध मिसळा. ही रेसिपी, ही जी प्रक्रिया आहे यामुळे व्हिटॅमिन सी देणारी आहे, त्यामुळे त्वचा जी आहे ती नैसर्गिकरित्या उजळते. दहावी टीप आहे लसूण रस मिक्स केलेला गुलाबजल पिंपल्सवरती लावा. फक्त टार्गेट पिंपल्सवरती वापरा, नाहीतर त्वचा जळू शकते. लसूणमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहे, त्यामुळे मुरंबा झालेल्याच ठिकाणी लसूणचा रस लावा. अकरावी टीप आहे सुकट धुरीचा केसावर प्रभाव. तर सुकट जाळण्याचा धूर केसात घेणे हे पारंपरिक उपाय आहे. केसातील उवा, डॅन्ड्रफ कमी होतो. आदिवासी लोक वापरतात, तर हा उपाय फारच उपयुक्त आहे. बारावी टीप आहे हिरव्या वरणाच्या पाण्याने चेहरा धुवा. मुगाच्या डाळीचं शिजवलेलं पाणी कोमट चेहऱ्यावरती कोमट झाल्यावर चेहऱ्यावरती शिंपडा. त्वचेला पोषण मिळतं आणि थोडा चहा रंग कमी होतो आणि उत्तम स्किन टोनर होण्यास मदत होते. तेरावी टीप आहे सेंदूर आणि खोबरे तेल मिक्स करून ओठांवरती लावा. फक्त एक थेंब सेंदूर खोबरे तेल तेलात मिसळा. गुलाबी आणि सॉफ्ट होता होटांसाठी हा आजीबाईचा उपाय आहे. बारा चौदावी टीप आहे थालीपीठाचा पीठ फेस पॅक म्हणून वापरा. तर फेस पॅकसारखा ते चेहऱ्याला लावा, त्यामुळे त्वचा जी आहे ती टाईट होते, फोर्स ओपन फोर्स बंद होण्यास मदत होते आणि ही एक युनिक टीप आहे. पंधरावी टीप आहे डोळ्याखालील पाणी धरतं किंवा तुरटीचा पेस्ट त्यामुळे त्याच्यावरती लावा, पाच मिनटं ठेवा. यामुळे डोळ्याभर भोवती जे डार्क सर्कल असतात ते कमी होण्यास मदत होईल. सोळावी टीप आहे जांभळाच्या सालीचा पावडर फेस पॅक म्हणून वापरा. तर साली सुकून वाटा, त्यात थोडंसं दूध आणि हळद मिसळा, चे यामुळे चेहरा उजळतो आणि नैसर्गिक अँटी एजिंग होतं. सतरावी टीप आहे मुळा रस कोरफड जेल एकत्र करून फेस पॅक जेल बनवा तुम्ही आणि तो थंड झाल्यावरती चेहऱ्यावरती जेल म्हणून तो अप्लाय करा, खूप फायदेशीर आहे.
आणि याने डागमुक्त त्वचेसाठी देखील हा उपाय
तर तुम्ही मुळाचा रस आणि कोरफड जेल जे आहे ते एकत्र करून फेस जेल म्हणून तुम्ही ते वापरात आणू शकता. त्यामुळे तुम्हाला नक्कीच सॉफ्ट त्वचा बनण्यासाठी फायदा मिळेल. तर आपली अठरावी टीप आहे थोडा खारट झाडाचा कोळसा पावडर स्क्रब म्हणून वापरा. तर हे कसं, तर जो आपण नैसर्गिक चो चारकोल मास्क वापरतो तर माती आणि त्वचेमधील तेल बाहेर टाकलं जातं यामुळे. तर तुम्ही चारकोल मास्क देखील नैसर्गिकरित्या बनवू शकता. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल.
जेणेकरून.
आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन युनिक टिप्ससह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.